इंडिया आघाडीच्या बैठकीसंदर्भातली पुढची महत्त्वाची बातमी. उद्या दिल्लीमध्ये इंडिया आघाडीची महत्त्वाची बैठक होते, तर 2024च्या पार्श्वभूमीवर ही बैठक अत्यंत महत्त्वाची असेल असं ठाकरे गटाचे नेते खासदार Sanjay Raut यांनी म्हटलंय. तर या बैठकीला प्रमुख पक्षातले सर्वच नेते येतील असा दावा देखील ठाकरेंनी केलाय. मात्र कितीही एकत्र आले तरी यांचा अजेंडा ठरणार नाही, बैठकीतून काहीही निष्पन्न होणार नाही अशी टीका केंद्रीय राज्यमंत्री आणि भाजपचे नेते Raosaheb Danve यांनी केलेली आहे.
सगळे प्रमुख पक्ष, सगळे प्रमुख नेते उद्याच्या बैठकीत सहभागी होतील. 2024च्या दृष्टीनं उद्याची बैठक महत्त्वाची आणि निर्णायक ठरेल. बैठकीत अनेक महत्त्वाच्या विषयांवर चर्चा होईल. नुसती चर्चा होणार नाही तर निर्णय घेतले जातील अशी अपेक्षा आहे. त्या संदर्भात एकमेकांशी चर्चा आणि संवाद सुरू आहे.
एक गोष्ट लक्षात आपण घेतली पाहिजे की हे कितीही जरी एकत्र आले तरी यांचा अजेंडा ठरवला जाणार नाही, यांचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार ठरवला जाणार नाही आणि याच्यानंतर येणाऱ्या बैठकामध्ये जर प्रधानमंत्री पदाचा उमेदवार जर ठरवण्याची भाषा कोणी एखाद्यानं केली रे की एकही माणूस यांच्या बैठकीला उपस्थित राहणार नाही. अशा प्रकारची वांझोटी बैठक आहे, या बैठकीला काही अर्थ नाही.